यांचा नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान झालेले आमचे गुरुवर्य आदरणीय Sutar sir, Chaudhari sir, Pawar sir, Bairagi sir, Navatkar Tatya, Bhambre sir, माझे मित्र काहीतरी कार्यक्रम करायला बाहेर गेलेले आहेत शेणकर सर, त्यानंतर आमच्या सह सोबत काम करणारे मॅडम आणि शोभा मॅडम, आणि या ठिकाणी आज जे सर्व विद्यार्थी बसलेले आहेत, मला सुद्धा आज असं आठवलं की एक सात एकोणीसशे चौऱ्याण्णवला ज्यावेळेस माझी कैलासवासी आप्पासाहेबांनी या ठिकाणी ऑर्डर दिली, त्यावेळेस ह्याच वर्गामध्ये माझा बारावीचा तास सुरू झालेला होता. फक्त वेळ चुकलेली आहे, ती वेळ होती बारावीची आणि त्यावेळचे विद्यार्थी मात्र या ठिकाणी आहेत. अल्पना दगा पाटील पहिली विद्यार्थी, दुसरी जया गिरधर पाटील, त्यानंतर संगीता मेथे असेल, त्यानंतर कुंदन आहे, त्यानंतर गिरीश होता, त्यानंतर डॉक्टर पांडू पाटील होते, सावरखेड्याचे मला वाटतं शेतकरी म्हणून त्यांनी सांगितले ते होते, बाकीचे नाव काही मला आठवत नाही.
हॅलो, बोल ना भाऊ. कोण
शरद होता, शरदची बहीण होती, महेंद्र होता.
कोण बोला? अरे मी ऑर्डरले हो.
ह्या सर्व मुलांची आज मला आम्हाला बोलवलं आणि खूप आनंद वाटला.
तू काढले ना तुम
ज्या दिवशी माझी या ठिकाणी अपॉइंटमेंट झाली त्या दिवशी मला पहिल्याच दिवशी जेवण करण्यासाठी माझा मित्र प्राध्यापक आर बी पाटील हा आणि मी मा ज्युनियर सिनियर त्याच्या घरी मी गडीभर जेवायला गेलो आणि जेवण झाल्यानंतर त्याच्या आईने विचारलं, हा कुठला काय सर्व माहिती.
तुम काढले. मोबाईल घर नाही रे मी काय म्हणू एक. हॅलो हॅलो, सागर को मोबाईल पे दे आणि ते पैसा.
तो लागून गेला, तू काही लागला नाही. मावशी मी पण लागलो, तो पण लागेल, त्याचं बी एड बाकी आहे, मी बी एड कंप्लीट केलेलं आहे आणि मला आप्पांच्या आशीर्वादाने या ठिकाणी नोकरी मिळून गेलेली आहे, म्हणून त्याला पण लागेल.
चाल चालेल चालेल.
जेवण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेवण मला आबासाहेबांकडे, आबासाहेबांकडे झाल्यानंतर म्हणजे हिरामन राजाराम पाटील आबासाहेब, त्यानंतर आमचे लाडके आणि सर्वांचे आधारस्तंभ असलेले कैलासवासी आबासाहेब एन बी पाटील हे माझे गावाचे, कारण मी होतो बादरपूरच्या, ते होते महाळापूरचे. त्यांनीही मला तेवढ्याच प्रमाणात रिस्पेक्ट दिला, सर्व मान सन्मान दिला, तेही मला त्यांच्याकडे जेवणाला घेऊन गेले. आणि तामसवाडी गावात येथून माझी सुरुवात झाल्यानंतर आज एकतीस वर्ष तीन महिने कंप्लीट झाले. आणि तो एकतीस महिने तीन महिन्याचा प्रवासातले माझा पहिला वर्ग आज मला भेटला, त्याचा खूप मोठा आनंद आहे. त्याचे कारण आहे की ज्या वेळेस ज्यांना आपण शिकवलेलं आहे आणि शिकवल्यानंतर ते मुलं हे आपल्यापेक्षा जास्त अपडेट होतात, त्याचं सर्वात मोठं सुख तुमच्या आईवडिलांपेक्षा आमच्या गुरुजनांना जास्त मिळतं. गुरुजनांना खूप आनंद वाटतो. शेलकर सर बोलता बोलता बोलले, आम्ही काही मुलांना ओळखले नाही आहेत, बाकीचे सायन्सला असतील, पण मी तरी असं म्हणतो सर, जरी ओळखलं नाही, या तामसवाडी गावाचा कुठलाही मुलगा मुंबईला, पुण्याला, ठाण्याला, गोव्याला, बसेसमध्ये, रेल्वेमध्ये कुठेही जर भेटला तर आदराने पहिले वागणूक आम्हाला देऊन टाकतात. त्याचे एक ज्वलंत उदाहरण शरदच्या सांगतो. शरदने मला पनवेल स्टेशनला बघितलं. आठवतं शरद? मी शरदला ओळखलं नाही. शरद लगेच मला बोलला, सर तुम्ही बडगुजर सर? अरे हा, पण मला थोडं घाई आहे, मी शरद तुझ्याकडे नंतर येईल. शरद गेला. एके दिवशी रेल्वेमध्ये मला पांडुरंग नावाच्या पी एस आय म्हणून एक विद्यार्थी सर आला, हो मुंदाण्याचा,
वैशालीचे मिस्टर. वैशालीचे वैशालीचे मिस्टर. जी बी पाटील सरांचे जावई.
हा डी डी पाटील, जी बी पाटील सरांचे वैशालीचे मिस्टर.
वैशालीचे मिस्टर.
आता तेही भेटले, त्यांनाही ओळखलं नाही. पण योगायोग असा की तिकीट मिळालं नाही. आता जायचं कुठे, पुढच्या स्टेशनला उतरायचं. पण त्याने जसं शेलकर सर बोलले, इकडे ये, इकडे कोणीतरी बोलले त्यांना, त्या पांडुरंगने मला स्वतः बोलवलं, सर गेल्यानंतर इथं बसा. म्हटलं भाई ओळखलं नाही तुला. नाही सर, मी पांडुरंग मुंदाण्याचा. अरे तू वैशालीचा नवरा का? एका मिनिटात त्याने सांगितलं, बरोबर सर, जरी तुम्ही मला पांडुरंग म्हणून ओळखलं नाही पण वैशाली म्हणून ओळखलं, कारण वैशाली ही सुद्धा हुशार विद्यार्थिनी होती. वैशाली होती, जया होती, मला वाटतं महेंद्राची बहीण. अजून ह्या ज्या मुली आहेत एकदम उत्कृष्ट वक्ते. आपण जर म्हणतो ना, बऱ्याच गोष्टी जेव्हा आपण करत असतो त्यावेळेला आपल्याला जेव्हा दुसऱ्याला दिलेला आनंद असतो, सुद्धा झालेलं नव्हतं. अल्पना बोलले सर, खरंच आहे, लग्न झालेलं नव्हतं. माझ्या लग्नासाठी इथेच गड सुद्धा टाकली गेलेली होती, पण ती गड मी थोडस समजून सांगितलं, आबासाहेब माझं आहे थोडं वेगळं आहे का नाही, कारण माझ्या मामाची मुलगी आहे आणि ती माझी आईची जास्त इच्छा आहे की मी तिला करणार. म्हणून शेलकर सर आणि मी खूप नशीबवान आहेत की आम्हाला मामाची मुलगी भेटली. आणि मी तरी म्हणतो, ज्याला मामाची मुलगी भेटली त्याचे कल्याण, मुंबई नाही कल्याण.
आमने फोन करल्या मग आमने फोन करले सर.
मी पण मामाची मुलगी म्हणूनच गेली भाऊ.
आणि हे झालं, सर्व गोष्टी आम्हाला दिल्या.
हा तू पण करेल.
हे करत असताना योगायोगाने दोन तीन चार वर्ष गेलेत, माझ्या मित्राचं लग्न करायचं होतं. माझा मित्र म्हणला की मला जर बघ तामसवाडीची मुलगी वगैरे असेल तर. अरे म्हटलं समाज मोठा आहे पण भेटायला पाहिजे, मी कसं सांगू. मला कैलासवासी हिम्मत नाना भेटले.
आणि हिम्मत नानाची मुलगी होती सुनीता, आलेली ती आज सुनीता हिम्मत चौधरी.
सुनीता. हो. चौधरी.
ती पण अशी जसं पहिल्या दुसऱ्या बेंचवर बसायची.
हो.
बस मी हिम्मत नानांना डायरेक्ट डेअरिंग करून एम ए बी एड इंग्रजीचा होता, शिक्षक झालेला होता आणि नानांनी काहीच बघितलं नाही, तिला देऊन टाकलं. तिचं लग्न झालं, तिचं लग्न झालं त्याच्यामध्ये आलेले पाहुण्यांनी अरे कोण आहे विठ्ठल, याला बोलवा इकडं. विठ्ठल त्याच ठिकाणी आली दीपिका नावाची मुलगी होती. दीपिका दीपिका मला वाटतं तिच्या बाजूला राहते ना ती दीपमाला, दीपमाला.
दीपमाला, दीपमाला.
त्या बाबांनी बघितलं विठ्ठल काही कर हिला पण सांग. तोही माझ्या त्याच्या मुल लहान भाऊ होता साहेबू, तोही एम ए बी एड इंग्रजीचा, तेही करून टाकले. तर हे दोन लग्न माझ्या हातून झाले, म्हणजे हे सुद्धा मी माझ्या भाग्य समजतो. आणि अजून एक किस्सा मला सांगायचा आहे, कारण सचिन पाटील सरांची बहीण दहा वर्षांनी या कॉलेजमध्ये शिकायला आली. बरोबर सचिन दादा? आल्यानंतर त्यावेळेस सनेर सर हेडमास्तर होते, तिला काही ॲडमिशन मिळत नव्हतं, कारण असा नियम आहे दहा वर्ष जर जास्त झालेत तर तिला ॲडमिशन मिळणार नाही. पण आम्ही दोन तीन जणांनी जुगाड केला आणि तिला ॲडमिशन दिलं. ॲडमिशन दिल्यानंतर तिचं अक्षर एवढं सुंदर होतं, कारण सरांना माहिती आहे एवढं सुंदर अक्षर होतं आणि सर्व गोष्टी तिच्या सुंदर असल्यामुळे ती पहिल्या नंबरने पास झाली. पहिल्या नंबरने पास झाली. झाल्याबरोबर तिच्या आई जेव्हा पहिला नंबर आला आणि तिला विचारलं की बाबा तू पहिला नंबर आलेली आहे तर सत्कार, सर माझा सत्कार काहीच करू नका, मला फक्त हे ना बारावी पास व्हायचं होतं, मला डी एड करायचे. तीही डी एड झाली आणि डी एड झाल्यानंतर ती शिक्षिका झाली. ती सुद्धा एके दिवशी घाई गडबडीमध्ये मला बस स्टँडलाच भेटली, सर मला नमस्कार करायचा आहे. मी काही ओळखलं नाही तुला. म्हणे मी अनिता. म्हटलं तू अनिता तोडीची? एकदम बरोबर, कारण माझी जी ग्रास्पिंग पॉवर आहे, मी एकदा जर तुम्हाला बघून घेतलं एकदा, मी कधीच विसरत नाही. मग तो तुमचा चेहरा असो, तुमच्या गाडी नंबर असो, तुमचे बघितल्यानंतर मी कुठेच काही विसरत नाही. कुंदनला माहिती आहे, कारण माझ्या तोंडी पाठ असं म्हणजे एकदम बरोबर सण सनाडी बोललो ना, इतिहास आणि भूगोलवाल्यांचा सण सनाडी पाठ असतो. या गोष्टी जेव्हा आम्हाला झाल्या की त्या गोष्टी मला मिळाल्या, याचे कारण एक आपल्याला मिळालेलं माझे गुरुजनांचं, जसं तुम्ही बोललेत आमच्या म्हणजे एकदम कौतुक केलं की आम्हाला मिळालेलं जे गुरुजनांकडून मिळाले ती प्रेरणा आम्हाला मिळाली, आज तुम्ही आम्हाला या ठिकाणी दिलं, अशीच प्रेरणा तुम्ही. मी तीनच गोष्टी बोलेल आता. एक पहिली गोष्ट, संस्थेशी एकनिष्ठ राहा. ज्या शाळेत शिकलात त्या त्या शाळेविषयी नेहमी आग्रह ठेवा, त्या शाळेचं नाव लौकिक करा, मग ते तुमच्या मुलांसाठी तुमच्यासाठी जे काही असेल ते असेल.
दुसरी गोष्ट, कुटुंबासाठी नेहमी तत्पर राहा. बोलले, सर्वात मोठं कुटुंब जर असेल आपलं, त्या कुटुंबाकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपण फक्त बोलायची भात बोलायची कढी, बोलणं झालं की झालं, जे आहे तेच आचरणात आणा. आई वडिलांची सेवा नुसतं सांगू नका, करा, आचरणात आणा. अशी ही आज पिढी निर्माण झालेली आई वडिलांकडून सुद्धा लेखी करून टाकतात. हे विचार घेऊ नका, कारण माझ्या गावाला असे बरेच किस्से झालेले आहेत की आई वडिलांना फक्त कामापुरते, तसं तुम्ही करू नका. आणि तिसरी गोष्ट करा, समाजकारण करता करता चांगले विचार तुमच्या पाठीशी सदैव राहू द्या, म्हणजेच आपल्याला सर्व काही चांगल्या पद्धतीने मिळेल. मी शेवटी एकच म्हणतो, service to man is service to God. जेवढी तुम्ही समाजसेवा करणार तेवढंच तुम्हाला देव सुद्धा भेटेल. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर करत गेला तर आहे. आता तुम्ही परिचयाच्या बाबतीत बोलला, माझे एक आहे, मी बादरपूरच्या जरी असलो तरी आता पारोड्याच्या रहिवासी झालेलो आहे. मला एक मुलगा आणि एक मुलगी. माझा मुलगा ॲनिमेशन झालेला आहे, तोही वेल सेट आहे, मुंबईमध्ये सेटल झालेला आहे. त्याला जवळजवळ नऊ ते दहा लाखाचं पॅकेज. माझी मुलगी बॉम्बेच्या कॉलेजमध्येच I T झाली, I टीहून ती मर्कल कंपनीला लागली, तिला बारा लाखाचं पॅकेज होतं. ती बारा लाखाचं पॅकेज पूर्ण केल्यानंतर ती कंपनी थ्रू सिलेक्टेड होऊन आज सर you केला ती दहा महिन्यापासून गेलेली आहे, यू केला एम एस करते आहे. हा सर्व आशीर्वाद गुरुजनांचा, हे ज्यांना आपण चांगलं दिलेलं आहे त्यांचा आशीर्वाद हा आम्हाला मिळालेला आहे आणि आम्ही नेहमी चांगला देण्याचा प्रयत्न करतो. समाजकार्यात ग्रामपंचायती झालं, उपसरपंच पण झालो महेंद्र दोन हजार सातला. नंतर नूतन शिक्षण संस्था बादरपूर या नामांकित संस्थेत नऊ वेळा डायरेक्टर होऊन गेलो. या सर्व गोष्टी ज्या झालेल्या आहेत याला कारण एकच की आपल्याला सर्वच गोष्टी आवडतात आणि शिक्षक लोक हे सर्व करत असतात. या सर्व तुमच्या आशीर्वादाने फक्त परमेश्वराला मी एक साकडं घालेल, जे माझे बसलेले मुलं आहे, मुलंच म्हणेल तुम्हाला, यांना परमेश्वरा उंच भरारी घेऊ दे आणि यांना खूप खूप यश मिळू दे, एवढीच मी प्रभूकडे प्रार्थना करतो. आणि तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या ठिकाणी थांबतो, तुम्हाला सदिच्छा देतो. Thank you.